नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. चला तर मग तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगांपासून झटपट तयार होणारा शेवग्याचा पराठा. शेवगा प्रत्येकानेच खाल्ला पाहिजे, प्रत्येकाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांना जर हे शेवग्याचं सूप किंवा पराठा नियमित देत असाल तर त्यांची हाईट, वेट आणि ब्रेनची कंप्लीट डेव्हलपमेंट होण्यास मदत मिळते. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी शेवग्याच्या शेंगांपासून सूप कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही तो बघून या हा व्हिडिओ झाल्यानंतर. आणि सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला, त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे पराठासाठी पण, जसं आपण सूपसाठी काढून घेतो तसा. मी इथे तुम्हाला पटापट दाखवते, त्या व्हिडिओमध्ये खूप डिटेल सांगितलेला आहे मी कसा तो पल्प काढायचा. शेवग्यामध्ये इतक्या प्रमाणात विटॅमिन्स अँड मिनरल्स आहेत ना की भरपूर आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण जर तुमची मुले वारंवार आजारी पडत असेल तर त्यांच्या इम्युनिटीला थोडं बूस्ट मिळतं, सोबतच मुलांचे दात आणि हाडे मजबूत व्हायला पण मदत मिळते. शेवगा हे एक सुपर फूड आहे. यामध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त आयरन आहे, त्याच्यानंतर अंड्यापेक्षा 30 पट जास्त मॅग्नेशियम, केळापेक्षा 15 पट जास्त पोटॅशियम, ऑरेंजपेक्षा 7 पट जास्त व्हिटॅमिन सी, शेंगदाण्यापेक्षा 50 पट अधिक व्हिटॅमिन बी, तसंच गाजरापेक्षा 10 पट जास्त व्हिटॅमिन ए आणि दह्यापेक्षा 9 पट जास्त प्रोटीन. तर मग तुम्हीच विचार करा आपल्याला ह्या शेवग्याचे किती फायदे आहेत. मुलं जर खात नसेल किंवा आपल्याला पण खावं वाटत नसेल तर आपण अशा प्रकारे शेवगा पोटात गेला पाहिजे त्यासाठी वेगवेगळ्या चमचमीत रेसिपी बनवून खाऊ शकतो. तर इथे मी शेवग्याच्या शेंगांपासून शिजवून पल्प काढून घेतला आहे. याची डिटेल प्रोसेस मी शेवग्याच्या सूपच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. पद्धतीने मी अशी मोठ्या छिद्राची जाळी घेऊन पूर्ण पल्प वेगळा करून घेते आणि मग आपल्या पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ पराठा बनवायसाठी आणि त्यामध्ये थोडा ओवा थोडा हातांवर रब करून मी इथे टाकते आहे. चवीपुरतं मीठ, तिखट, लाल तिखट, थोडासा मसाला, काळा मसाला, त्याच्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर टाकून वाटून घेतलेली पेस्ट, बरोबर धने पावडर, सगळे जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर आपण जो पल्प काढून ठेवला आहे तर ह्या पल्पनेच आपल्याला ह्या पिठाला मळायचे. एक्स्ट्रा पाणी मी इथे ॲड नाही करत आहे, तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही करू शकता. मी इथे कोथिंबीर विसरले होते, तो बारीक चिरून घालून घेते. बघू शकता आपला मस्त असा टेम्पटिंग असा डफ पराठ्यासाठी रेडी झालेला आहे. मध्ये जर तुम्हाला स्टफिंग भरायचं असेल तर तुम्ही बटाट्याचं वगैरे स्टफिंग भरू शकता. ते उकडलेले 1-2 बटाटे घेऊन त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आणि त्याला स्मॅश करून घ्यायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करून टाका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे मला नेक्स्ट व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आता मी इथे जो आपण डफ तयार करून घेतला आहे त्यापासून पारी लाटून घेते पिठाची एक छोटासा गोळा घेऊन त्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरते आणि त्याला असं पॅक चारी बाजूने पॅक करून पराठा लाटून घेते. पराठा लाटून तव्याला ग्रीस करून घेते आणि तो पराठा तव्यावर दोन्ही बाजूंनी मस्तपैकी खरपूस शेकून घेते. परत मी आता दुसरा पराठा लाटायसाठी परत त्याच प्रकारे अशा प्रकारे पारी बनवून घेते हातानेच आणि त्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून दुसरा पण पराठा रेडी करून घेते. बघू शकता, दोन्ही बाजूने आपला पराठा मस्त भाजला गेलेला आहे. आता यावर मी थोडंसं चीज घालून घेते. तुम्हाला मुलांना आवडत असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स पण ह्यावर घालून घेऊ शकता. तुमच्या डब्याला द्यायचं असेल तर तुम्ही याला मधनं पिझ्झासारखं कट करूनसुद्धा देऊ शकता किंवा असा पण रोल करून पण देऊ शकता. आता मी असे बरेच पराठे छानपैकी बनवून घेतले. तुम्ही हे पराठे दही आणि लोणच्यासोबत पण सर्व करू शकता. तुम्हाला शेवग्याचे डिफरंट डिफरंट नेम्स माहिती आहे का? शेवग्याला आपण ड्रमस्टिक, सहजन, मोरिंगा अशा बऱ्याच नावांनी ओळखल्या जाते. तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पण शेवग्याचे बरेचसे फायदे सांगितलेले आहे. ह्या व्हिडिओमध्ये पण शेवग्यामध्ये किती प्रमाणात मिनरल्स अँड व्हिटॅमिन्स आहे त्याची पण माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला माझी ही माहिती, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. सगळी माहिती, हा सगळा अभ्यास करायला मला पण वेळ लागतो, त्यामुळे मला जर तुम्ही एक कमेंट किंवा एक लाईक केलं तर मला पण फार आनंद होईल. तुमच्या मोटिवेशनमुळे मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की घेऊन येईन. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा. सूपचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय गजानन माऊली.